देणाऱ्याचे हात हजारो, दुबळी माझी झोळी, असं कित्येकदा आपल्याला वाटून जातं. दुनियेत जशी गरिबांची संख्या आहे तसं प्रचंड पैसा असलेले अनेक लोकही आहेत. श्रीमंत, गर्भश्रीमंत या मंडळींकडं सगळं काही आहे. नसतं ते फक्त दातृत्व, नसतं ते मोठं मन. पण समाजात सगळंच काही असे करंटे लोक नसतात. हल्ली लोकांच्या खिशातलं काढून कसं घेता येईल एवढंच प्रयत्न अनेक राजकीय लोकांचा असतो. त्यांचे हात घेण्यासाठी पुढे येतात, देण्यासाठी कधीच नसतात. याचा प्रत्यय म्हणजे काल मोहोळ तालुक्यातील पाटकुल या गावात राहणाऱ्या लोकांसाठी पाण्याची कमतरता असल्यानं येथील स्थानिक लोकांना हंडाभर पाण्यासाठी पायपीट करावी लागत असे. पाऊस पडो की नाही पडो तरी देखील हीच अवस्था. हंडाभर पाण्यासाठी महिलांना संघर्ष करावा लागत असल्याचं चित्र सामाजिक कार्यात अग्रेसर ठरत असलेले भावी जिल्हा परिषदेचे सदस्य रामदास चौरे यांच्या स्वखर्चातून पाटकुल गावात माळी गल्लीत पाण्याचं बोर मारून दिलं. फक्त बोर मारून न देता एक मोठी पाण्याची टाकी बसवून देण्यात आली, जेणेकरून 24 तास पाणी उपलब्ध राहिलं पाहिजे. एवढ्या वर्षाची पाण्या वाचून हाल होणारे लोकांना आता यातून सुटका झाल्याचं उपस्थित महिलांनी सांगितलं गेलं. फक्त एका हाकेला आलेले स्थानिक नागरिक व महिलांनी रामदास चौरे यांचे आभार मानले. एवढंच नाही तर येणाऱ्या प्रत्येक निवडणुकीत खंबीरपणे आपल्या पाठीशी असल्याचं बोलून दाखवलं. यापूर्वी देखील स्थानिक नागरिकांनी वेगवेगळ्या नेत्यांकडं, पुढाऱ्यांकडे जाऊन पाण्यामुळे हाल होत असल्याचं सांगितलं आणि ते नेते आज उद्या करत तोंडातूनच वाफा घालवत होते. प्रत्यक्षात मात्र कुठली कृती न केल्याचं दिसून आलं. यातून एक आशेचा किरण दिसला, ते म्हणजे रामदासभाई चौरे यांच्या माध्यमातून. मग रामदासभाई चौरे यांनी कोणताही गट न पाहता त्या लोकांचे प्रश्न 4 दिवसात सोडवले गेले. आता तेथील लोकांना पाण्यासाठी जी वणवण करायची ते आता त्यातून स्थानिक जनतेची सुटका झाल्याबद्दल सर्व स्तरातून रामदास चौरे यांचं कौतुक होत आहे. आणि आपसुकच लोकांच्या तोंडी शब्द बाहेर पडतायत, ते म्हणजे नेता असावा तर रामदास चौरे यांच्यासारखा. या पाण्याचं पूजन उपस्थित असलेल्या काही महिलांच्या हस्ते संपन्न झालं. तर यावेळी स्थानिक नागरिक व महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या.